रोजच्या वापरातल्या तांदळापासून एकदम पांढरे शुभ्र, मऊ, लुसलुशीत आणि एकदम जाळीदार घावण कसं तयार करायचं आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. रोज रोज नाश्त्याला काय बरं बनवायचं, मुलांच्या डब्याला काय द्यायचं, तुम्हाला सुद्धा प्रश्न पडत असेल. तसा हा हलका फुलका आणि अगदी जाळीदार नाश्ता नक्की करून बघा. बऱ्याचदा घरामध्ये तुम्ही घावण करायला घेता पण तव्याला चिटकून बसतं, कधी कधी त्याला जाळी पडत नाही किंवा त्याचे तुकडे पडतात. हे सगळं होऊ नये म्हणून खास टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. घावणांसोबत खाण्यासाठी एक छान चटणीसुद्धा बघितलेली आहे, म्हणजे अगदी परफेक्ट नाश्त्याचा हा प्रकार तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. घावण बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने एक कप किंवा दोनशे ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला जुना तांदूळ घेतलेला आहे. आता जुना तांदूळ म्हणजे नक्की कोणता, की ज्याचा भात केल्यानंतर छान सुटसुटीत मोकळा होतो असा जुना तांदूळ, म्हणजे घावणाला जाळी छान सुटते आणि ते तव्याला चिटकून बसत नाही. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. एक कप तांदूळ घेतलेला आहे, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. यामध्ये भरपूर पाणी घालणार आहोत आणि पाच सहा तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तुमच्याकडे भरपूर वेळ जर असेल तर तुम्ही रात्रभर ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. तर दोन वेळा पाण्याने धुवून घेतलेला आहे, यामध्ये भरपूर पाणी घालणार आहोत आणि आपण रात्रभर हे पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. तुम्हाला जर लवकर हवं असेल तर यामध्ये थोडंसं कोमट पाणी घाला, म्हणजे एक तीन ते चार तासांमध्ये तुमचं हे तांदूळ छान भिजून तयार होईल. साधारणतः रात्रभर आपण ठेवलेलं होतं, कारण सकाळी आपल्याला हा नाश्ता तयार करायचा आहे. आपण अगदी रात्रभरासाठी हे तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. एकदा झाकण उघडून बघणार आहोत तर याचं प्रमाण तुम्ही बघू शकता दुप्पट झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. जितका तांदूळ जुना तितके तुमचे घावण छान तयार होतात. अगदी रेशनिंगचा तांदूळ घेतला तरी सुद्धा चालू शकेल. तांदूळ संपूर्ण भिजून झाला की यातलं सगळं एक्स्ट्रा पाणी काढून टाकायचं आहे आणि निथळून घेतलेला तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता ज्या कपने तुम्ही एक कप तांदूळ मोजून घेतलेला होता अगदी त्याच कपने बरोबर एक कप आपण इथे साधं पाणी घेतलंय, कारण तांदूळ लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचंय आणि जमेल तितकी बारीक पेस्ट आपल्याला ही मिक्सरला करून घ्यायची आहे. सुरुवातीला तांदूळ मिक्सरला काढल्यानंतर अशीच बारीक पावडर करून घेतली. थोडंसं बारीक झालं की थोडंसं पाणी घालून छान पेस्ट बारीक आपण करून घेतलेली आहे. आता इतकं बारीक करण्यासाठी बरोबर अर्धा कप आपण पाणी वापरलंय. अर्धा कप उरलंय तर मिक्सरच्या भांड्याला थोडीशी पेस्ट लागलेली होती, तर अन्न अजिबात वाया घालवायचं नाही, तसं हे चांगलं घंगाळून आपण यामध्ये घातलेलं आहे. तर बरोबर सुरुवातीला एक कप पाणी घालून ही छान पेस्ट आपण करून घेतली आहे. पण घावणाचं पीठ अगदीच पातळ असतं, जितकं तुमचं पीठ पातळ तितक्या घावणाला जाळी छान सुटते. ही आणखीन एक महत्त्वाची टीप. तर आणखीन आपल्याला यामध्ये पाणी वाढवायचं आहे, तर बरोबर पुन्हा दोन कप आपण यामध्ये साधं पाणी घेतलेलं आहे. एक कप तांदूळ जर असेल तर त्याला बरोबर तीन कप पाणी आपण इथे वापरलेलं आहे, म्हणजे याचं योग्य प्रमाण आहे. तुम्ही जरी एखाद्या वाटीने हे तांदळाचं प्रमाण घेत असाल तर त्याच वाटीने तुम्हाला पाण्याचं सुद्धा प्रमाण घ्यायचं आहे, हे लक्षात असू द्या.
तर जितकं तुमचं पीठ पातळ तितक्या घावणाला जाळी छान सुटते आणि एक विशेष म्हणजे घावणाला सोडा वगैरे वापरला जात नाही. असंच आपण या पिठाचे घावण करणार आहोत. आणि एक कप कच्च्या तांदळापासून भरपूर घावणे तयार होतात असं हे पीठ भरपूर आपल्या प्रमाणात तयार झालेलं आहे. या पिठाला पुरेल इतकं चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण मीठ घेणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घेऊ शकता. तांदळाचे पीठ आहे तर त्याला खूप जास्त मीठ घालायचं नाही, नाहीतर खारं होऊ शकतं. छान एकजीव करून घेणार आहोत आणि एक दोन मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तोवर इथे घावणांबरोबर खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी तयार करणार आहोत. अशी चटणी जर करून ठेवली तर मस्त गरमागरम जाळीदार घावण तुम्हाला चटणीबरोबर खाता येईल. चटणी बनवण्यासाठी अर्धा कप ओला नारळाचा किस किंवा डेसिकेटेड कोकोनट पावडर वापरू शकता. अर्धा कप भाजलेली डाळवं घेतलेली आहे, एक हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचे तुकडे, एक लसणाची पाकळी, थोडंसं चिंच आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. सगळी जिन्नस आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि असंच सुरुवातीला फिरवून घेणार आहोत. चांगलं बारीक झालं की यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत आणि छान पेस्ट आपण याची करून घेणार आहोत. डेसिकेटेड कोकोनटसुद्धा ओल्या नारळापासूनच तयार केला जातो. तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर डेसिकेटेड पावडर माझ्याप्रमाणे वापरू शकता आणि अशी ही चटणी तुम्ही तयार करू शकता. चटणी हवी असेल तर अशीच खाऊ शकता. आपण याला मस्त फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्रात थोडंसं तेल गरम करून घेतले, अर्धा चमचा मोहरी छान फुलवून घेतलेली आहे, एक लाल सुकी मिरची आणि पाच सहा कढीपत्त्याची ताजी पानं घातली. गॅस बंद करायचा आहे, फोडणी न करपता पटकन चटणीवर घालायची. अशी ही तुमच्या ओल्या नारळाची चटणी अगदी दोन ते तीन मिनिटात खाण्यासाठी तयार झालेली आहे. अशी चटणी करून ठेवली तर गरमागरम जाळीदार घावण तुम्हाला चटणीबरोबर खाता येईल. चटणी तयार झालेली आहे. आता फायनली आपण घावण बनवायला घेणार आहोत. घावण बनवण्यासाठी गॅसवर आपण तवा गरम करत ठेवलेला आहे. मोठ्या आचेवर छान धूर येईपर्यंत आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे. तव्यावर घावण घालण्यापूर्वी असं हे पीठ एकजीव करून घ्यायचे, नाही तर तांदळाचा रवा खाली तळाला जाऊन बसू शकतो. म्हणून लक्षात ठेवायचं आहे, घावण घालण्यापूर्वी असं हे पीठ छान एकजीव करायचं आहे आणि गरम गरम तव्यावर साधारणतः दोन ते अडीच पळी आपण घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर छोटा पेला असतो, पेल्याने सुद्धा तुम्ही यावर घालू शकता, तुम्हाला जसं आवडेल त्यानुसार. अडीच पळी आपण हे पीठ घातलेलं आहे. आता काय करायचं आहे, तव्याचा हँडल असतो त्याने असं हे एकसारखं पीठ आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडून एकसारखा पातळसर आपलं हे घावण तयार होतं. तुम्हाला हवं असेल तर झाकून तुम्ही हे भाजून घेऊ शकता किंवा असं हे हँडल धरत सगळीकडून फिरवत फिरवत तुम्ही हे करू शकता. घावण भाजताना सुरुवातीला आपण मोठ्या आचेवर छान तवा गरम करून घेतलेला होता. एकदा घावण घातलं की गॅस मध्यम करायचा आहे. नंतर मध्यम आचेवर साधारणतः पाच सहा मिनिटं वरची बाजू सुकेपर्यंत, कडा आपसूक मोकळ्या होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुमचं घावण जर व्यवस्थित झालं की आपसूक त्याच्या कडा मोकळ्या होतात. असं हे पहिलं घावण आपलं तयार झालेलं आहे. आता बऱ्याचदा काय होतं, पहिलं घावण असेल दुसरं घावण असेल तितकंसं चांगलं येत नाही, तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, घाबरायचं नाही. घावण तुम्ही तव्यावर जसजसे करत जाल तसतसे ते छान होतात. पहिलं दुसरं घावण थोडंसं बिघडू शकतं, पण तिसरं चौथं घावण त्यापासून तुमचे घावण छान व्हायला सुरुवात होतं.
तसं हे आपलं दुसरं घावण आहे. सेम पद्धतीने एक दोन अडीच पळ्या पीठ घातलेलं आहे आणि बाजू बदलत बदलत साधारणतः मध्यम आचेवर एक पाच सहा मिनटं आपण हे घावण छान भाजून घेतलंय. कडा आपसूक याच्या मोकळ्या झाल्यासारख्या तुम्हाला दिसत असेल. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायची, एक तर घावण बनवण्यासाठी कोणताही जुना तांदूळ घ्यायचा आहे, दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या वाटीचं किंवा कपाचं प्रमाण घेऊन तांदूळ मोजून घ्यायचं आहे, त्याच कपाने पाणीसुद्धा घ्यायचं आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला हे घावण करायचं आहे. आता घावण गरम असताना ताटावर वगैरे काढून ठेवायचं नाही, ते चिटकून बसतं, म्हणून एखाद्या टोपल्यावर किंवा एखाद्या नेटवर, जाळीवर वगैरे तुम्हाला हे काढून घ्यायचं आहे. म्हणजे हे अजिबात एकमेकांना चिटकून बसत नाही आणि मस्त त्याला छान जाळीसुद्धा सुटते. असं हे छान झालेलं आहे. आता याची घडी घालून आपलं घावण खाण्यासाठी तयार आहे. ते सगळ्या टिप्स वापरून प्रमाण घेऊन तुम्ही सुद्धा असं हे रोजच्या वापरातल्या तांदळापासून जाळीदार आणि मऊ लुसलुशीत घावण नक्की करून बघा. तर इथे आपण तांदळाच्या पिठापासून हे जाळीदार घावण केलंय. तुम्हाला जर तांदूळाचं चालत नसेल, ज्वारीचं, बाजरीचं, नाचणीचं सेम पद्धतीने तुम्ही भिजवून त्याला बारीक वाटून सेम पाण्याचं प्रमाण घेऊन तुम्ही घावण तयार करू शकता. बनवण्याची पद्धत सेमच आहे. आता मी सुद्धा बघा दोन घावण केले, इतकेसे चांगले झाले नाही, पण तिसरं घावण अगदी छान झालंय. आता तीन चार घावणानंतर अगदी छान होतात, त्याला छान जाळी सुटते. तर या पद्धतीने आपण नक्की करून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आपल्या Cooking ticket मराठीचे ऑर्गॅनिक शुद्ध डंकावर कुटलेले मसाले जर तुम्हाला फ्री डिलेवरी ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, एक लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता. तुम्ही आपल्या Cooking ticket मराठीच्या वेबसाईटवरून सुद्धा आपले मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.